करतील संतोष राजम. आजच्या दिवसातील होणारे प्रथम श्रेणी पुरुष गटातील संघांना विनंती आहे, आपण आलेल्याची नोंद द्यायची आहे. अद्याप फक्त जयशंकर चौक मंडळ कुर्ला तसेच जय लहुजी क्रीडा मंडळ घाटकोपर हे दोन्ही संघ इथे उपस्थित आहे. परंतु सक्षम क्रीडा मंडळ, पंचवटी क्रीडा मंडळ, नवरत्न क्रीडा मंडळ घाटकोपर, सत्यम सेवा संघ कांजूरमार्ग, बालमित्र क्रीडा मंडळ भांडूप, नवतरुण क्रीडा मंडळ विक्रोळी आपण आल्याची अद्याप नोंद दिलेली नाहीये. आपणास विनंती आहे, नवतरुण क्रीडा मंडळ इथे उपस्थित आहे.
हॅलो, जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धेला भेट देण्यासाठी आमच्या विभागातले शिवसैनिक तसेच हॅलो, आमच्या कबड्डी स्पर्धेला भेट देण्यासाठी आमच्या विभागातील शिवसैनिक तसेच समाजसेवक आदित्य पोद्दार इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार संतोष राजन करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
One point Swarajya. One point Nirvighna.
One point Swarajya.
चला कॉर्नर बाहेर.
Point Swarajya. Point Nirvighna. Point Nirvighna.
हॅलो, मी विजय कानडे यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. विजय कानडे बारामती स्पोर्ट्स अकॅडमी संघाचे खेळाडू तसेच पुणे ग्रामीण ज्युनियर संघात यांची निवड झाली असे विजय कानडे यांचा सत्कार करतील निखिल राजम. विजय कानडे यांना विनंती आहे, त्यांचा सत्कार करतील निखिल राजम. एक मायेची शाल तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. विजय कानडे बारामती स्पोर्ट्स अकॅडमी संघाचे खेळाडू, पुणे ग्रामीण संघ ज्युनियर खेळाडू. एक ह्या खेळाडूसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. सर्व विनंती आहे, ज्यांनी पुणे ग्रामीण संघातून ज्युनियर संघाचं प्रतिनिधित्व केलं तो विजय कानडे.
Point Nirvighna.
हो सर.
Super tackle, 2 point. Nirvighna. Point Swarajya. Point Swarajya. 3 point Swarajya.
स्नेह विकास मंडळ भांडूप विरुद्ध टागोरनगर मित्रमंडळ विक्रोळी दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. सामन्याचा गुणफलक आहे स्वराज्य 16 गुण, तसेच Nirvighna Sports Academy 8 गुण. एकूण 8 गुणाची आघाडी ही स्वराज्य कांजूरमार्ग या संघाकडे आहे. यापुढील होणारा सामना स्नेहविकास क्रीडा मंडळ भांडूप विरुद्ध टागोरनगर मित्रमंडळ विक्रोळी. दोन्ही संघांना विनंती आहे, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं आहे. आपणास हा दुसरा पुकार.
लोकांनी दिले नाही, लोकांनी दिले नाही ना.
त्याला पर्याय काय माहिती आहे? टाकून टाकायची आणि वरनं ती व्हाईट टेप मारून टाकायची.
नाही नाही, आणि
ट्रान्सफर.
ते अटकण्यापेक्षा ते बरे मारलेलं भरलेलं बरं.
हो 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 सर तिकडे, सर तिकडे. हा हा.
सक्षम क्रीडा मंडळ आपल्या समोरील संघ जय लहूजी क्रीडा मंडळ इथे उपस्थित आहे. आपणास विनंती आहे, आपण अद्याप आलेल्याची नोंद दिलेली नाहीये. मी विनंती करतो, आपण आलेल्याची नोंद द्यायची आहे. निखिल राजम यांना विनंती आहे, आपण इथं संपर्क साधायचा आहे. निखिल राजम.
Bonus point Nirvighna. Point Swarajya.
सक्षम क्रीडा मंडळ आपल्या समोरील संघ इथे उपस्थित आहे. आपण अद्याप आलेल्याची नोंद दिलेली नाहीये. आपणास विनंती आहे, आपण आलेल्याची नोंद द्यायची आहे. आपल्या समोरील संघ जय लहुजी क्रीडा मंडळ इथे उपस्थित आहे. आपला सामना 7:30चा होता, अजूनही आपण आलेल्याची नोंद दिलेली नाही आहे.
शेवटची 5 मिनिटे, लास्ट 5 मिनिट. स्वराज्य 21, निर्विघ्न 13, 13-21.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं दिलेली आहेत. पुढील दोन्ही संघांना विनंती आहे, टागोर नगर विरुद्ध स्नेह विकास, आपणास विनंती आहे आपण मॅटवरचे शूज घालूनच मॅटवरती उपस्थित राहायचं आहे. दोन्ही संघांना विनंती आहे, तो सामना संपायच्या अगोदरच आपण मॅटवरती उपस्थित आहे, जेणेकरून मॅटवरचे शूज घालण्यासाठी आपण मॅटवरती उपस्थित राहायचं आहे. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं दिलेली आहे. टागोर नगर विरुद्ध स्नेह विकास. हॅलो, आपणास विनंती आहे, आपण हॅलो हॅलो हॅलो, दोन्ही संघांनी क्रीडांगणावरती उपस्थित राहायचंय.
हा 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 हो बरोबर. तर त्यांनी आपण रिझाईन दिलं मला, ट्रान्सफर लेटर दिला, आपला राजीनामा दिला मला आपण. हा, जर रिझाईन दिला, पैसे भरले, त्याची पावती.
चालू सामना संपताच पुढील सामना होणार आहे तो म्हणजे टागोर नगर मित्रमंडळ विरुद्ध स्नेह विकास क्रीडा मंडळ भांडूप. दोन्ही संघांना विनंती आहे, आपण क्रीडांगणावरती उपस्थित राहायचंय.
तसेच आपल्या विभागातील संतोष शिवसेना उपशाखा प्रमुख, शिवसेना उपशाखा प्रमुख संतोष कदम यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. संतोष कदम सर यांना मी विनंती करतो, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आमच्या विनंतीस मान देऊन त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे आहे. आपल्या विभागातील उपशाखा प्रमुख संतोष कदम आमच्या स्पर्धेसाठी भेट देण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचे मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच मी आपल्या मंडळाचे सभासद कमलेश राणे यांना विनंती करतो, आपल्या विभागातील उपशाखा प्रमुख शिवसेना उपशाखा प्रमुख संतोष कदम यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आपल्या विभागातील उपशाखा प्रमुख शिवसेनेचे उपशाखा प्रमुख संतोष कदम यांचा यथोचित सन्मान करतील कमलेश राणे. एक मायेची शाल तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील. हॅलो, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. एक मायेची शाल तसेच पुष्पगुच्छ देऊन एक सन्मान करत आहोत, त्यांनी त्याचा स्वीकार केला आहे. मंडळातर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. हॅलो हॅलो, टागोर नगर विरुद्ध स्नेह विकास, आपणास विनंती आहे, अद्याप अजून क्रीडांगणावरती उपस्थित झालेले नाहीये. सामना शेवटच्या क्षणात आहे. दोन्ही संघांना विनंती आहे, आपण वेळ वाचवण्यासाठी थोडंसं सहकार्य करायचं आहे. स्नेह विकास विरुद्ध निखिल राजम यांना विनंती, दोन्ही संघांना क्रीडांगणावरती घेऊन यायचे. निखिल राजम.
टागोरनगर मित्रमंडळ तसेच स्नेहविकास यांना मी वारंवार विनंती करतो, आमच्या विनंतीस मान देऊन त्यांनी क्रीडांगणावरती येऊन शूज घालूनच यायचं आहे किंवा शूज घेऊन क्रीडांगणावरती घालायचे आहेत, जेणेकरून सामन्याला उशीर होता कामा नये. तसेच टागोरनगर इथे उपस्थित झालेले आहे, मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार. तसेच त्यांच्या समोरील संघ स्नेहविकास यांनाही विनंती करतो, त्यांनी क्रीडांगणावरती बांधायचे आहे. स्नेहविकास चालू सामना संपलेला आहे. चालू सामन्या.